तब्बल 9 वर्षानंतर आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी पंढरपूरची आमसभा झाली. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या आमसभेला 4 आमदार उपस्थित होते. काही विशेष कारणांमुळे आजची आमसभा चांगलीच गाजली असून याची चर्चा पंढरपूर, माढा, मोहोळ आणि सांगोला तालुक्यात चांगलीच रंगली आहे. पंढरपूर पंचायत समितीच्या प्रांगणात ही आमसभा पार पडली. पंढरपूर तालुका हा सांगोला, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा व माढा या 4 विधानसभा मतदारसंघात विभागलेला आहे. त्यामुळे या आमसभेला पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व मोहोळचे आमदार राजू खरे उपस्थित होते. या आमसभेत अवैध वाळू उपशासह शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज या प्रश्नांवर नागरिकांनी आमदार आणि अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरलेले आढळून आले. पंढरपूरच्या आमसभेत राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे मोहोळचे आमदार राजू खरे यांनी बेकायदा वाळू उपशावर जोरदार निशाणा साधला. जर मी माझ्या तालुक्यात बेकायदा वाळू उपसा बंद करू शकतो तर सत्ताधारी आमदाराला हे का शक्य होत नाही, असा सवाल करत खरेंनी आमसभा चांगलीच गाजवली. तर आमसभेचे अध्यक्ष तथा माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी सुद्धा आपल्या हटके अंदाजात या आमसभेला आपली छाप सोडली. या आमसभेत पंढरपूरच्या वाळू आणि मुरुम उपशाबाबत नागरिक टोकाचे संतप्त झाले होते. आमदार राजू खरे आणि आमदार समाधान आवताडे यांच्यातील खडाजंगीमुळे जशी गाजली तशीच ती आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार पाटील यांच्यातील कार्यकर्ते आमने सामने आल्यानेही गाजली. शेवटी आमदारांनी मध्यस्थी केल्यानंतर दोन्हीकडचे कार्यकर्ते शांत झाले. आमदार समाधान आवताडे यांनी आक्रमक होत वाळू उपसा होणाऱ्या ठिकाणी तहसील आणि पोलिसांचा एक एक कर्मचारी ठेवा अशी मागणी केली. तसेच वारंवार अशा गुन्ह्यात सापडणाऱ्यांवर तातडीने मोक्का कायदा लावावा असे आदेश देखील त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. पंढरपूर पंचायत समितीमध्ये सकाळी सुरू झालेली ही आमसभा रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. या आमसभेत आमदार अभिजित पाटील यांनी वेगवेगळ्या विभागाच्या प्रशासकीय अधिकारी यांना सर्वसामान्य जनतेसमोर उपस्थित राहून जनतेचे म्हणणे ऐकायला लावून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांचे निरसन करण्याच्या सूचना दिल्या. एकूणच बऱ्याच वर्षानंतर पार पडलेल्या आमसभेत सर्वसामान्य जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला आवाज बुलंद केलेला आढळून आला.